नमस्कार सर.
हा नमस्कार.
हा सर, अनेक ठिकाणी आता फवारणीला सुरुवात झालेली आहे, अनेक शेतकरी आता काम करत आहेत आणि परंतु सर ढगाळ वातावरण आहे पण पाऊस काही येत नाही, म्हणजे शेतकऱ्यांसाठी काय अंदाज आहे सर आता इथून पुढे?
सध्या ना आज एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस, एकोणतीस तीस एकतीस आणखीन तुमचा बुलढाणा जिल्हा, जालना जिल्हा, जळगाव जिल्हा, धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक या भागामध्ये आणखीन दोन तीन दिवस थोडं पावसाचं वातावरण राहणारच आहे.
हो सर.
म्हणजे भाग बदलत तरी पडणच हे तीन दिवस. आणि त्याच्यानंतर एक तारखेपासून मग या भागामध्ये सूर्यदर्शन होईल.
हो सर. हो
मराठवाड्यामध्ये देखील आता ना काही ठिकाणी थोडं तुरळक तुरळक पाऊस पडेल, कुठं ऊन पडेल, कुठं थोडा थेंब येतील, आज परिस्थिती सध्या आणि दोन दिवस आहे.
हो सर.
विदर्भात बी तशीच परिस्थिती राहणार आहे, पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ.
हो सर.
आणि एक तारखेपासून मग जरा सगळीकडेच असं काय होणार, ऊन वाढत जाणार आहे. एकला वाढल, दोनला आणखीन जास्त, तीनला जास्त, मग तसं आठ आठ नऊ तारखेपर्यंत सूर्यदर्शन राहील चांगलं.
हो सर, नक्कीच सर. हे जे वातावरण आहे यामध्ये नक्कीच शेतकरी आपापले कामही करत आहे, फक्त ढगाळ वातावरण आहे म्हणजे काहीतरी मावा पडल्यासारखा पाऊस होतोय फक्त.
नऊ तारखेला मग पुन्हा काय होणार आहे, अं, सांगली जिल्हा,
हा सर.
सोलापूर, सांगली, कोल्हापूर, त्याच्यानंतर सातारा, इकडं धाराशिव, बीड जिल्हा, लातूर जिल्हा, परभणी जिल्हा, नांदेड, यवतमाळ या भागामध्ये ना नऊ दहाच्या दरम्यान थोडा पाऊस येणार आहे.
हो सर. हा नक्कीच सर.
इकडे नाही पण त्या भागात येणार, त्या तितक्या जिल्ह्यात आता जे सांगितलं ना तिकडल्या भागामध्ये.
हा सर, एक ते आठ ऑगस्ट पर्यंत संपूर्ण राज्यात सूर्यदर्शन असणार आहे, म्हणजे चांगल्या प्रकारे ऊन असणार आहे त्यावेळेला.
हो
हा नक्कीच शेतकऱ्यांनी आता म्हणजे आठ तारखेपर्यंत कामे करून घ्यायची आहे आणि एकोणतीस तीस एकतीस दरम्यान म्हणजे थोडंसं आभाळ राहणार आहे, म्हणजे पावसाचा जोर राहणार नाही यामध्ये, पण एक वातावरण राहील.
हो, वातावरण राहील पावसात. थोडं पाऊस काय राहील, जळगाव जिल्हा, बुलढाणा जिल्हा, नंदुरबार, धुळे, नाशिक या भागामध्ये थोडं राहील ना पाऊस या दोन तीन दिवस एक तारखेपर्यंत.
हो सर, नक्कीच सर. शेतकऱ्यांसाठी काय मेसेज असेल सर या अंदाजातून, आपण जो अंदाज सांग.
एक तारखेपासून जरा पावसाचा जोर बराच ओसरून शेतकऱ्यांना शेतीची कामे करून घ्या, फवारण्या करून घ्या, खत घालून घ्या, उसाला खत टाका. पुन्हा जुलैच्या ऑगस्टच्या दुसऱ्या आठवड्यात पाऊस चांगला येईल मग बारा चौदा पंधराच्या नंतर,
हा सर, चौदा पंधरा जुलैच्या नंतर एक मोठा पाऊस राहील पुन्हा.
ऑगस्ट ऑगस्ट
हा सॉरी सॉरी चौदा ते पंधरा ऑगस्टच्या नंतर. हा सर, नक्कीच. आता शेतकऱ्यांना फक्त हेच लक्षात घ्यायचं आहे की आपल्याला आठ ऑगस्ट पर्यंत सर्व शेतीची कामे आटपून घ्यायची आहे.
हम्म.
हो सर.
पण आठ ऑगस्टचा पाऊस सगळीकडे नाही पडणार ना, ते नऊचा त्या भागात पडणार आहे. कोणत्या? सोलापूर जिल्हा, लातूर जिल्हा, कोल्हापूर, सांगली, इकडं बीड जिल्हा, लातूर जिल्हा, परभणी, यवतमाळ, नांदेड या पट्ट्यामध्ये येणार आहे पाऊस नऊ दहा ऑगस्टचा.
हो सर. हो सर, नक्की सर. शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचा मेसेज दिलेला आहे सर तुम्ही. नक्कीच सर, तुम्ही यावर्षी शेतकऱ्यांसाठी कपाशीची लागवड देखील केलेली आहे सर, म्हणजे की की तुम्ही करत नव्हते पण यावर्षी शेतकऱ्यांसाठी केली तुम्ही नक्कीच, म्हणजे की शेतकऱ्यांना मार्गदर्शन मिळावं म्हणून.
हो
हो सर.
हो, अंतर कमी केलेले मुद्दाम.
हा सर, तीन बाय एक तीन बाय एक या पद्धतीने कपाशीची लागवड तुम्ही यावर्षी केलेली आहे सर.
हो
हो सर, नक्कीच सर. शेतकऱ्यांना मी म्हणेल की ढग साहेबांशी जोडून जोडून राहण्यासाठी त्यांच्या चॅनलला नक्की भेट द्या. पंजाब ढख नावाने त्यांचं चॅनल आहे युट्यूबवर, तसेच त्यांचं इंस्टाग्रामवर देखील अकाउंट आहे पंजाब ढख पंचेचाळीस एकोणतीस नावाने. त्या अकाउंटला देखील नक्की शेतकऱ्यांनी फॉलो करावे.
हो,
महत्त्वाचे अपडेट्स येतात, पिकांचे नियोजन, कोणती फवारणी केली, काय केली, कसं नियोजन केलं, हे सर्व अपडेट त्यावर येत राहतात.
ठीक.
हो सर, चालेल सर, धन्यवाद. भेटूया पुढील अंदाजामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.